मैत्रीत विश्वासघात, मित्राच्या बायकोचा धरला हात, अनैतिक संबंधाचा शेवट झाला संभाजीच्या मरणात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sahyadri कट्ट्यावरती. आणि आजची घटना ही बघायची आपल्याला सांगली जिल्ह्यामधली. तर दोन मित्र हे जिवलग मित्र आणि यांच्या मित्रामध्ये लग्नानंतर दोघांचे लग्न होतात, पण एकाच्या बायकोवरती एकाचं मन जडतं आणि असं खंबीर गुणापर्यंत ह्या गोष्टी घडतात. ते दोघे बालपणापासूनचे जिवलग दोस्त होते. दोघांचा याराना साऱ्या लंगरपेठवासियांना माहीत होता आणि लहानपणापासूनचे जोडीदार ते आजवर दोघांनी एकमेकांना कोणते अंतर दिले नव्हते. ते दोघेही कोणतीही घटना वा प्रसंग एकमेकांपासून लपत नव्हते. दृष्ट लागली असावी, दोस्ती होती, यारा होता, पण लंगरपेठची जोडगोळ संभाजी शिंदे आणि सुनील चौंगलीबाबत गावकऱ्यांमध्ये चर्चा व्हायची आणि या दोस्तीला दृष्ट लागली. संभाजीच्या आईन दिवाळीत खून झाला आणि त्याचा जिवलग यार सुनील गजाआड झाला. कारण होते विश्वासघात. मित्र म्हणून घरात घेतला, त्याने बायकोशी शरीरसंबंध ठेवले. या विश्वासघातातून दोन घराची वाताहत झाली. आता बघूया सविस्तर घटना काय घडली, कशी घडली आणि कुठे घडली, काय कारण होतं असं त्याच्यामागे. तर लंगरपेठ तालुका सांगली जिल्ह्यामधला, तेथील कवठे महांकाळ येथे रहिवासी असणारा संभाजी शिंदे व सुनील चौगुले हे बालपणापासूनचे सवंगडी. मोठे झाल्यावरही त्यांची मैत्री कायम होती. एकमेकांना मदतीचा हात देतच ते मोठे झाले होते. संभाजी याने लंगरपेठमध्ये स्टेशनरीचे दुकान टाकलं होतं. त्या दुकानात सर्व नित्योपयोगी म्हणजे दररोज लागणाऱ्या वस्तू तिथे भेटायच्या. तर सुनीलचे गावात छोटे हॉटेल होते. तिथे तो बाहेरच्या सणाच्या निमित्ताने गरजू साहित्य विक्रीही करत होता. संभाजी आणि सुनील या दोघांचे एकमेकांच्या घरी जाणे येणे नेहमीचेच होते. त्यात काही वागवळे नाही, कारण दोघेही बालपणीचे आणि जीवाभावाचे मित्र होते. साहजिकच दोघांच्या घरच्यांशीही त्या दोघांची जवळीक होती. कोणत्याही अडीअडचणीत ते एकमेकांकडे जात होते. घरचे त्यांना परके मानत नव्हते आणि या आपुलकीचा भावनेचाच माणुसकी म्हणतात. पण काही नीच मनोवृत्तीचे लोक मात्र आपुलकीचा गैरफायदा घेतात आणि माणुसकीच्या नात्याला काळीमा फासतात. त्याचे परिणाम मात्र या त्या नराधमासह अन्य लोकांनाही भोगावे लागतात. सुनील मनमोकळ्या स्वभावाचा होता. त्याचा मित्रावर विश्वास होता, पण संभाजीच्या मनात मात्र वेगळाच खेळ सुरू होता. संभाजी विवाहित होता. त्याची पत्नी, मुले होती, पण त्याची विकृती नजर मात्र मित्र सुनीलच्या पत्नीवर फिरू लागली. तो कधीही सुनीलच्या घरी जात असो होता आणि सुनीलची पत्नी त्याच्या आगत स्वागत करत होती, चहा पाणी विचारत होती. तो तिच्याशी गप्पा मारत बसायचा हे सुनीलला माहीत होते. पण मित्रावर आपल्या आणि पत्नीवर त्याचा विश्वास होता किंवा मन चांगले असल्याने त्याच्या मनात घाणेरडा विचार शिवत नव्हता. याचाच गैरफायदा संभाजीने घेतला. त्याने तिच्याशी जवळीक साधणे सुरू केले आणि चेष्टा मस्करी करता करता त्याने तिच्याशी चांगलीच घसरट वाढवली.
तिचा मोबाईल नंबर घेऊन तो तिला अधूनमधून कॉल करू लागला, तिच्याशी चॅटिंग करू लागला. तिच्याशी गप्पा मारता मारता याचंच रूपांतर एक दिवस हे प्रेमामध्ये होणार होतं आणि या प्रेमामधूनच खून घडणार होता, याची मात्र दोघांनाही जाणीव नव्हती. आणि प्रेमाच्या गप्पा मारता मारता त्याने तिला चांगलेच जाळ्यात ओढले. तिलाही या खेळात मजा येऊ लागली. नवरा असतानाही नवऱ्याच्या मित्राबरोबर चोरी चुपी इश्काचा खेळ खेळण्यात तिला आनंद वाटू लागला. पण मात्र आपण पाप करतो आहोत याचे तिला भान नव्हते आणि नवऱ्याचा विश्वासघात करून तिने नवऱ्याच्या मित्राशी जवळीक वाढवली होती. आता तो तिला भेटवस्तूही देत होता. भेटवस्तू देण्याचे प्रमाण वाढल्यानंतर त्याला रिटर्न गिफ्ट देण्यात ती तयार झाली. संधी साधून त्याने तिला मिठीत घेतले, तिनेही नकार दिला नाही आणि मैत्रीला, नात्याला आणि विश्वासाला काळीमा फासत दोघांनी शरीरसंबंध ठेवले. दोघांचे जोडीदार होते, पण नव्या जोडीदाराचे सुख दोघांनाही हवेहवेसे वाटू लागले होते. अनैतिक संबंधाची चटक लागली की कशाचेच भान राहत नाही, तसेच त्या दोघांच्या बाबतीत झाले होते. ते दोघे चोरीछुपे शरीरसंबंध ठेवत होते. मात्र हे अनैतिक संबंध फार काळ लपून राहत नाही. काही दिवसातच ही बाब सुनीलच्या कानावरती पडली आणि सुरुवातीला त्याला विश्वासच बसला नाही. पण चार लोक बोलतात तर मनात शंका येतेच हे. त्यामुळे त्याने मोठ्या विश्वासाने मित्र संभाजीला विचारले. त्याने कानावर हात ठेवले. मी वाईट कसा वागेन असा उलट प्रश्न त्यानेच त्याला विचारला. पण त्याच्या बोलण्यात पडलेला फरक सुनीलच्या मनात संशय निर्माण करून ठरला. याच्यामधूनच त्याच्या मनामध्ये थोडा डौच तयार झाला होता आणि संभाजीच्या या बोलण्याने त्याला थोडासा एक संशय येऊ लागला. त्याने त्याच्या पत्नीचे मोबाईल चॅटिंग पाहिले तेव्हा मात्र त्याला धक्काच बसला. आपली बायको आणि मित्र काय काय बोलतात हे त्याला समजले होते आणि दोघातील अनैतिक संबंध उघडच दिसत होते. पण आता बोलून काही फायदा होणार नव्हता. त्या दोघांनी अनैतिक संबंधाची चटक लागली होती. ते काय ऐकणार नाही, शिवाय आपलीच बदनामी होणार या विचाराने सुनील गप्प बसला. पण त्याने संभाजी व आपल्या पत्नीच्या हालचालीवर लक्ष केंद्रित केले. त्यानंतर त्याची पक्की धारणा झाली होती की आपल्या पत्नीचा फायदा आपला दोस्त संभाजी हा घेत आहे. आता सुनीलने दोस्त संभाजीबरोबर नेहमीप्रमाणेच मैत्रीचा व्यवहार सुरू ठेवला होता. त्यामधील विश्वास सुटू दिला नाही आणि तो फक्त संधीची वाट पाहत होता. रात्री अपरात्री संभाजी सापडतो का याची वाट तो पाहत होता आणि सुनीलने संभाजी याच्यावर पाळत ठेवली. त्यास ठार मारण्यासाठी प्लॅन रचले. 2-3 वेळा प्रयत्न केला, परंतु सुनीलचे धाडस झाले नाही. मंगळवारी दिनांक 14 नोव्हेंबर 2023चा दिवस उजाडला. त्या दिवशी सुनीलने त्याच्या पत्नीला हिरव्या मिरचीचा खरडा करण्यास सांगितले. त्याप्रमाणे तिने खरडा बनवला. पत्नी कामात असल्याचे पाहून सुनीलने तो खरडा लहान प्लास्टिक पिशवीत भरून ती पिशवी आपल्या खिशात ठेवली. त्यानंतर तो हॉटेलवर निघून गेला आणि रात्री 8 ते 9च्या दरम्यान रात्री सुनील संभाजी हे एकत्र आले. दोघांनी मनसोक्तपणे गप्पा मारल्या. त्यानंतर सुनील संभाजीला म्हणाला, चला आपण जेवायला जाऊ. तेव्हा संभाजी म्हणाला, आता नको. त्यानंतर ते दोघे गाडीवरून निघाले.
संभाजी हा गाडी चालवत होता, त्याच्या मागे सुनील हा बसला होता. त्याने संभाजीला सांगितले की शिंदेवाडीकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्याने गाडी घे. तशी संभाजी गाडी तिकडे नेऊ लागला. दुचाकीवरून प्रवास सुरू होता आणि सुनीलच्या मनात संभाजीविषयी चीड होती. आपल्या बायकोला नादी लावणाऱ्या आपल्या जीवाभावाच्या मित्राला त्याचा भयंकर राग आला होता आणि त्याने नकळतपणे खिशातील खरड्याची पुडी बाहेर काढली. त्यातील खरडा हातात घेऊन गाडी चालवणाऱ्या संभाजीच्या डोळ्यात घातला. अचानक झालेल्या या प्रकाराने संभाजी काही सुचेनासे झाले व दिसेनासे झाले. डोळ्याची जळजळ होऊ लागली. त्याने कशीतरी गाडी थांबवली. तसा सुनील चौगुले गाडीवरून खाली उतरला आणि धारदार शस्त्राने सपासप संभाजीच्या चेहऱ्यावर, पाठीवर, मानेवर, छातीवर वार केले. संभाजी गाडीवरून खाली पडला. तो उठत असतानाच पुन्हा सुनीलने त्याच्यावरती वार केला. आता संभाजी प्रतिकार करत होता, त्यामुळे सुनीललाही जखमा झाल्या होत्या. अखेर संभाजी मरण पावला. त्यानंतर सुनीलने आपल्या अंगावरचे कपडे काढले आणि ते ओढ्याच्या पत्रात फेकून दिले. तो अंडरवेअरच घरी पोहोचला. त्यानंतर त्याने पत्नीला सांगितले की मी संभाजीला ठार मारले आहे. तिने आपल्या नवऱ्याकडे पाहिले. त्याच्या हातावरच्या जखमा पाहून आपल्या नवऱ्याने अघटित केल्याचे तिला समजून आले आणि सुनीलने दुसरे कपडे अंगावर चढवले आणि तो बाहेर पडला. या घटनेची माहिती कवठे महांकाळ पोलिसांना समजल्यावर पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील आणि त्यांचे सर्व पथक हे घटनास्थळी हजर झालं आणि मृतदेहाची पाहणी केली. त्यानंतर सुनील चौगुलेकडून माहिती घेतली. त्याने बनाव केला की गाडीवरून आलेल्या तीन अज्ञात इसमांनी माझ्या अंगावर चादर टाकली, खाली पाडले. त्यानंतर त्या मारेकऱ्यांनी संभाजीला ठार मारले. हीच माहिती त्यांनी पोलिसात दिली. त्या दोघांची मैत्री सगळ्या गावाला माहिती असल्याने कोणीही सुनीलवर संशय घेतला नव्हता. मात्र संभाजी शिंदे खुनाची फिर्याद सौरभ शिंदे यांनी पोलीस ठाण्यात दिली. गुन्हा दाखल झाला. दुसऱ्या दिवशी सांगली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांची सर्व टीम ही कामाला लागली आणि सर्व तपास सुरू असताना मात्र शिंदे वस्ती जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर ओढ्याताड्याच्या दोन्ही बाजूला शोध घेत असताना रक्ताच्या माखलेल्या कपडे, बॅटरी सापडली. त्यानंतर उपाधीक्षक सुनील साळुंके यांनी घटनास्थळाची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर उपाधीक्षक सुनील साळुंके यांनी सुनीलला विचारले, तुझी बॅटरी कोणत्या रंगाची आहे? त्यावर सुनील चांगुले गडबडला. ही बाब उपाधीक्षक सुनील साळुंकेच्या लक्षात आली. त्यानंतर ती बॅटरी व ओढ्याच्या पात्रातील कपडे पंचासक्षम बाहेर काढले आणि सुनील याला पोलिसांनी खाक्या दाखवताच त्याने आपला गुन्हा कबूल केला. संभाजी शिंदे याच्या खुनाचा बनाव सुनील चौगुले यांनी केला, पण घटनास्थळी सापडलेल्या वस्तू स्थानिक गुन्हे अन्वेषणाच्या पथकाने शोधून काढल्या होत्या.
त्यामुळे सुनील साळुंके यांनी केलेल्या प्रश्नाच्या माऱ्यामध्ये सुनील चौगुले याला गुन्हा कबूल करावा लागला आणि संभाजीचा खून केल्यानंतर तो रात्रीच घरापर्यंत निव्वळ अंडरवेअरवर गेल्याचे काही गावकऱ्यांनी पाहिले होते. त्यानंतर वडापात्रात सापडलेले त्याचे कपडे आणि वस्तू पाहता पोलिसांना सुनील चौगुलेवरच संशय आला होता. एकूणच सुनील चौगुले यांनी आपल्या अंगावरचे कपडे ओढ्यातच टाकल्याने हा बनाव होता हे लक्षात यायला वेळ लागला नाही. सुनील चौगुले आणि संभाजी शिंदे हे दोघे विवाहित आहेत, त्यांना मुले बाळे आहेत. यातील एक यमसदनी गेला आणि तर दुसरा तुरुंगात गेल्याचे दोन्ही कुटुंबीय हे उघड्यावरती पडले. या खून प्रकरणाचा तपास जिल्हा पोलीस अधीक्षक तेली सर हे करत आहे आणि यांची सर्व टीम हा पुढील तपास करत आहेत. आता एक हे घर, दोन्ही घरं उद्ध्वस्त झाले, एक तुरुंगवासात गेला आणि एक स्वर्गवासात गेला असं म्हणता येईल आपल्याला. बघा मित्रांनो, थोड्याशा कारणामधून असा इथपर्यंत हा प्रकार घडला आणि दोन मैत्री असताना चांगली जीवाभावाची एक जिगरी यार असताना दोघांनी मैत्रीमध्ये एकाने मैत्रीत विश्वासघात केला तर दुसऱ्याने त्याचा खून केला आणि दोघांनी आपलं आयुष्य संपवून टाकलं असं म्हणायला आपल्याला काही अडचण नाही. तर ह्या गोष्टीमध्ये आपल्याला एवढाच बोध घ्यायचा आहे की आपण घरापर्यंत कोणाला नेतोय, काय नेतोय, आपले मित्र कसे असावे, काय असावे, आपण कितपर्यंत त्याच्यावर विश्वास ठेवावा, या गोष्टी आपण विचार करणं फार गरजेचं आहे आताच्या काळामध्ये. कारण या काळामध्ये आताच्या वासनेचा प्रकार हा खूप वाढत चाललेला आहे. कोण कोणाला काय म्हणतंय, कोण कोणाशी काय करतंय, कोण कोणाशी काय करू पाहतंय याचा विचार आपल्याला लावता येणार नाही. इतक्या दूरपर्यंत विचार लोक करतायत. तर धन्यवाद. आपण थांबूया इथेच, या स्टोरीचा आपण इथेच समाप्त करूया. आणि आपल्या चॅनलवरती अशाच वेगवेगळ्या क्राईम स्टोऱ्या बोध देणाऱ्या एक सावध करण्यासाठी आपण घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक सपोर्ट म्हणून आपल्या चॅनलवरती आपण वेगवेगळ्या आणखी प्रकारच्या स्टोऱ्या आणू, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रामधील गुन्हेगारी कमी होण्यात मदत होईल. धन्यवाद मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची.